नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोयाबीन वडीची भाजी. तर बनवायला सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये आपण हे सोयाबीन घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि हे 2 ते 3 मिनिटं छान अशाच ह्या वड्या भिजू द्यायच्या आहेत. तर वड्या छान भिजेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर आपल्या वड्या छान भिजेपर्यंत एक मसाला बनवून घेणार आहोत आपण. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी. तर इथं घेतलेलं आहे मी 1 चमच जिरे, 3 लवंग घेतलेले आहेत, लसणाच्या 10 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची, 2 वेलची घेतलेल्या आहेत, त्याचसोबत घेतलेला आहे दालचिनी आणि चक्रीफूल. तर छानपैकी याचा आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि छान मिक्सरला असं दळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छानपैकी हे दळून घेतलेलं आहे आणि पाणी न घालता दळायचं आहे. याचबरोबर घेतलेले आहेत मी 2 लाल टोमॅटो, हे सुद्धा यामध्ये घालायचे आहेत आणि याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर छान अशी याची प्युरी बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी याची प्युरी तयार झालेली आहे, ती पण अगदी सुगंधित मसाल्यामुळे एकदम सुगंध येत आहे याचा. तर आपण आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक चॉप करून कांदा घ्यायचा आहे. तर मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत आणि एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही वड्याही छान आपल्या भिजलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला थंड पाणी घालून ह्या अशा पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे याचा सर्व पूर्णपणे उग्रवास निघून जाईल. तर यामध्ये आपण थोडं थंड पाणी घालून ह्या वड्या अशा छान पिळून घेऊया आपण. तर पूर्णपणे आपल्या वड्या ह्या छान अशा नितळून झालेल्या आहेत. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत अगदी पाव चमच जिरे आणि एक तेजपत्ता घातलेला आहे मी. तर इथं बघू शकता तुम्ही, तर जिरं छान तडतडलेला आहे. तर यामध्ये आपल्याला चॉप केलेला कांदा घालायचा आहे आणि छानपैकी गुलाबी सर रंगापर्यंत हा परतून घ्यायचा आहे. तर गुलाबी सर रंगापर्यंत आपण परतून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपला गुलाबी सर रंग होईपर्यंत कांदा परतून झालेला आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायची आहे टोमॅटोची प्युरी.
तर यामध्ये घालून घेऊया आपण आणि ही छान अशी परतून घ्यायची आहे. तर ही टोमॅटोची प्युरी आपल्याला याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. तर छानपैकी अशी परतून घेऊया. त्याआधी यामध्ये मी पाऊण चमच काळे मिरी पूड घालत आहे, म्हणजे छान अशी फ्राय होईल प्युरीसोबत. तुमच्याकडे जर काळे मिरी असतील तर तुम्ही मसाल्यात ते सुद्धा घेऊ शकता किंवा मग अशी पावडर असल्यास तर तुम्ही पावडरचा सुद्धा वापर करू शकता. तर टोमॅटोची प्युरी मी 2 मिनिटं छानपैकी अशी परतून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत, तर ते बघूया. यामध्ये घालत आहे मी पाव चमच हळदी पावडर, याचबरोबर घालत आहे 1 चमच कांदा लसूण मसाला, लाल तिखट घालत आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. मी इथं 3 चमच घालत आहे आणि गरम मसाला घालत आहे 1 चमच, त्याचबरोबर घालत आहे 1 चमच धने पावडर आणि चवीनुसार मीठ. तर मी 1 चमच मीठ घातलेला आहे आणि छानपैकी याला असं परतून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर अशा पद्धतीने ही भाजी एक वेळेस केली तर प्रत्येक वेळेस तुम्ही अशाच पद्धतीने ही भाजी बनवून खाल आणि जे कोणी हे सोयाबीन वडी खात नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर याला छानपैकी 2 ते 3 मिनिटं आपण परतून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छानपैकी अशी परतून घेतलेली आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत सोयाबीन वड्या आणि छान याला फिरवून घ्यायचं आहे. ह्या 1-1.5 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार कोमट पाणी घालायचं आहे. तर कोमट पाणी करून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही 1-1.5 मिनिटानंतर ह्या किती छान अशा परतलेल्या आहेत. तर यामध्ये आपण आता कोमट पाणी घालून घेणार आहोत. तर गरजेनुसार यामध्ये तुम्ही कोमट पाणी घाला, तुम्हाला जेवढी पातळ घट्ट हवी त्यानुसार. तर इथं मी 1 ग्लास कोमट पाणी घातलेलं आहे. तर छानपैकी एक उकळी आलेली आहे. तर या स्टेजवर आपण यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालणार आहोत आणि छानपैकी अजून 1 ते 2 उकळी येऊ द्यायची आहे त्याला. तर इथं बघू शकता छानपैकी भाजीला उकळी आलेली आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, रेडी झालेली आहे आपली भाजी. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आणि अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.